शिरपूर शहादा रस्त्यावर गुरुवारी दुपारी अर्थे गावाजवळ अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने अपघात झाल्याची घटना घडली असून दुचाकी चालक अरविंद सुरतसिंग वळवी, वय 32, राहणार बेडापाडा, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार हा गंभीर जखमी झाला आहे. त्यास उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून धुळे येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आल्याची खबर वॉर्डबॉय गौरव सोनवणे यांनी शहर पोलीस ठाण्यात दिल्याने अपघात नोंद करण्यात आली. याबाबत उपजिल्हा रुग्णालयाचे वॉर्डबॉय गौरव सोनवणे यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या खबरीनुसार अरविंद सुरतसिंग वळवी हा 32 वर्षीय गुरुवार 14 डिसेंबर रोजी दुपारी 12:15 वाजेच्या सुमारास त्यांचा मित्र जितू धीरज वळवी याच्यासोबत मोटरसायकलीने अर्थे गावाहून शिरपूरकडे जात असताना अज्ञात वाहनाने धडक दिली. त्यात तो गंभीर जखमी झाल्याने त्या शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर डॉक्टर स्वाती राजपूत यांनी प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी शासकीय ॲम्ब्युलन्सने धुळे येथे हलविण्यात आले. शहर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली असून शहर पोलिसांकडून कार्यवाही करण्यात येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.